नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा उपयुक्त किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 1. किचनमध्ये शेल्फ बसवताना तो खूप उंच नसल्याची खात्री करा. शेल्फऐवजी तुम्ही भिंतीमध्ये स्टेनलेस स्टीलचे रॅक देखील बसवू शकता. तो केवळ सुंदरच दिसत नाही तर ते आपल्याला स्वच्छ करणे देखील सोपे जाईल. यामुळे तुम्ही तुमच्या किचनमध्ये ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. प्रत्येक सुगरणीचा बराचसा वेळ हा आपल्या किचनमध्येच जात असतो, त्यामुळं साफ सुंदर किचन प्रत्येकीलाच आवडतं. टीप नंबर 2, किचनमधील भांडी महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे किचनमधील भांडी नेहमी स्वच्छ ठेवली पाहिजेत. प्लेट्स, काचेच्या वाट्या व इतर भांडी आपण स्वयंपाक बनवायच्या वेळेस बाहेर काढत असतो किंवा वापरत असतो, तर ती वापरल्यानंतर स्वच्छ करून त्याच ठिकाणी ठेवल्या पाहिजेत. आणि हात पुसण्यासाठी तुमच्या किचनमध्ये टॉवेल देखील ठेवायला पाहिजे. तो टॉवेल देखील स्वच्छ असायला पाहिजे. तर आपण किचनमध्ये काम करत असताना हात पुसण्यासाठी तुम्ही ही टीप तुमच्या किचनमध्ये नक्की फॉलो करा. साधी सोपी पण अतिशय खास टीप नंबर 3, ज्या शेल्फवर तुम्ही रॅशन ठेवता त्याला काही दिवसाच्या आतच साफसफाई करत राहा. तसेच स्वयंपाक करण्यापूर्वी स्वयंपाकाच्या गोष्टी म्हणजे आपण जे रॅशन घेतो ते चेक करून घ्या की त्यात काही घाण आहे की नाही. तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास व महत्त्वाची पुढील टीप आहे, किचनमधील भांड्याबरोबर किचनमधील फरशीही स्वच्छ ठेवणे तेवढंच आवश्यक आहे. कारण अनेक वेळा आपण स्वयंपाकघरामध्ये काम करत असताना भाजीपाल्याचे तुकडे सांडणे किंवा त्याची टरफले पडत असतात किंवा स्वयंपाकघरामध्ये धूळ साचणे अशा समस्या उद्भवतात. त्यामुळे किचन आपले घाणेरडे दिसते. म्हणून ते स्वच्छ करण्यासाठी हे चांगल्या प्रोडक्टने दररोज आपले स्वयंपाकघर स्वच्छ करा. स्वयंपाकघरातील फरशी स्वच्छ करण्यासाठी 1 कप व्हिनेगर कोमट पाण्यात मिसळा आणि त्याने आपली फरशी स्वच्छ करा किंवा पुसून घ्या. तर प्रत्येक सुगरणीचा बराचसा वेळ किचनमध्ये जात असतो, त्यामुळं आपलं किचन तेवढंच साफ सुंदर टापटीप व स्वच्छ असणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 5, गॅस सिलेंडरजवळ देवघर ठेवू नये, नाहीतर गॅस चालू राहतो किंवा असतो आणि आपण देवाजवळ दिवा लावतो. अशा वेळेस गॅस आगीच्या संपर्कात येतो आणि ते धोकादायक असते. म्हणून देवघर सिलेंडरजवळ कधीही ठेवणे टाळावे. तर तुमच्या पण किचनमध्ये तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. प्रत्येक सुगरणीसाठी टीप नंबर 6, तेच तेच खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल व तुम्हाला काहीतरी चटपटीत खायची इच्छा झाली असेल तर चटपटीत व झणझणीत गावरान चवीचा हरभऱ्याचा ठेचा तुम्ही नक्की बनवू शकता. यासाठी हरभरा दाणे छान भाजून घ्या व नंतर खलबत्त्यात ते ठेचून घ्या. नंतर गॅसवर कढईत 2 चमचे तेल टाकून घ्या व नंतर त्यामध्ये जिरी, कढीपत्ता व बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट त्यामध्ये घालून घ्या व नंतर हिरवी मिरची पेस्ट टाकायची व त्यात कुटलेले हरभरे त्यामध्ये टाकून घ्यायचे व नंतर मीठ व जाडसर शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये घालून घ्या व नंतर हलवून घ्या व ताजी लुसलुशीत कोथिंबीर बारीक चिरलेली पण त्यामध्ये आवर्जून घाला. या पद्धतीने गावरान चवीचा झणझणीत व टेस्टी हरभरा ठेचा रेसिपी तयार होईल. तर मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही हरभरा ठेचा नक्की बनवा. माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी टीप नंबर 7, जीवनात आनंदी राहण्यासाठी कोणत्याही गोष्टीची तुम्ही अजिबात काळजी करू नका, कारण सर्व काही त्याच्या वेळेवर होते आणि त्याच्या मर्जीने होते. काळजी केल्यामुळे शरीरातील मधुमेह, उच्च रक्तदाब, किडनी, लिव्हर यासारखे आजार आपण ओढवून घेतो. त्यामुळे प्रत्येक महिलेला किंवा प्रत्येक स्त्रीलाच कशाचीही काळजी करायची सवय प्रत्येक स्त्रीला असतेच. यासाठी प्रत्येक मैत्रिणीने ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय उपयुक्त व खास टीप नंबर 8, आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची उमेद मिळाली पाहिजे. तर तुम्ही पण तुमच्या जीवनामध्ये ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या प्रत्येक यूट्यूबर मैत्रिणी व व्ह्युअर्स ज्या मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी खास टीप नंबर 9, स्वतःला नेहमी आठवण करून द्या की कितीही अडथळे आले तरी मी माझं काम, माझी मेहनत अजिबात थांबवणार नाही आणि यशस्वी होणार आहे. अपयश आलं तरी मी माझं काम थांबवणार नाही, हे दररोज स्वतःला ठणकावून सांगा. कोणातही इतकी हिंमत असू नये की कोणीही तुमचा निश्चय मोडेल. आपली इच्छाशक्ती व प्रेरणा कधीही कमी होऊ द्यायची नाही. तर माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी व ज्या पण यूट्यूबवर प्रत्येकीचे चॅनल आहेत त्यांच्यासाठी ही खास टीप आहे. आवडली तर लाईक करा. जीवनात आनंदी राहण्यासाठी टीप नंबर 10, स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःचा आनंद कशामध्ये आहे ते शोधा. आपल्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून राहू नका.
हे स्वतःला सांगा. स्वतःमध्ये आनंदी राहायला शिका. तर माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी ही टीप तुम्ही नक्की तुमच्या जीवनामध्ये ट्राय करा. टीप नंबर 11, प्रत्येकालाच तुमची जखम दाखवू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसतं पण मीठ मात्र नक्की असतं. अतिशय खास टीप नंबर 12, कोणी कितीही त्रास दिला तरी त्रास करून घ्यायचा की नाही हे आपल्या हातात असतं. अतिशय खास टीप नंबर 13, फुलपाखरू फक्त 14 दिवस जगते. ते प्रत्येक दिवस आनंदाने जगून कित्येक दिवस हृदय जिंकतं. आयुष्यातील प्रत्येक क्षण अमूल्य आहे, तो आनंदाने जगा. तर माझ्या प्रत्येक मैत्रिणीला जर ही टीप आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा. पुढील टीप आहे टीप नंबर 14, प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची पात्रता ठरते, तुमची अजिबात नाही. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.